मित्रांनो बघा, सप्त हिंदकेसरी वादळ देखील आले, बघू शकतात. या मैदानात देखील हजेरी लाभलेली आहे आणि आपल्या शेठचा नंदी आहे आनंददादा तारेकर, दिलदार मनाचा राजा माणूस बघू शकतात. आणि याची ओळखच आहे मोठे मोठे मैदान गाजवण्याचे आणि नेहमीच मित्रांनो फायनलमध्ये असतोच आणि ह्या वेळेला पण तुम्हाला नक्कीच पलताना दिसेल मैदानावरती. आणि बघू शकतात आपण आलो होतो इथे तर व्हिडिओ शूट करीत आहे आणि बघू शकतात आपल्याकडे बघित आहे वादळ. हे बघा दादा, तुमचं नाव काय?
सचित कबड्डी.
ओके, तर आजचा नियोजन कसं आहे वादलचा?
आनंद दादाने आणि वैभव दादाने केले.
हो का, म्हणजे कोणासोबत पळणार आहे काय आयडिया?
पायर त्यांनी दोघांनी केलेला आहे.
हो का,
दुसऱ्यालाच पडल
ओके. गट क्रमांक कितीमध्ये पळेल?
पस्तीस मध्ये.
पस्तीसमध्ये. ओके मित्रांनो बघा, हे दादा होते आणि दादांनी माहिती दिली थोडीफार आणि नियोजन सर्व दादांनीच केलेले आहेत. तर दादा असते तर माहिती भेटली असते आपल्याला. हे बघा.